सर्व उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या उपस्थितीबद्दल मी तुम्हाला सर्वांचं अभिनंदन करतोच आहे, पण मला आज वेगळ्या प्रकारचा आनंद होतोय. मी आतापर्यंत 200हून अधिक वेळा पालकांशी संवाद साधला आहे गेल्या 35-40 वर्षामध्ये, आणि मुलांशी संवाद साधण्यामध्ये तर माझी हयात गेली, पण 18, 14 ते 20 हा जो पौगंडावस्थेतील जो वर्ग आहे किंवा जो विद्यार्थी वर्ग आहे आणि त्यांचे पालक, ह्या दोघांना एकत्र पाहण्याचं, त्यांच्याशी एकत्रितपणे चर्चा करण्याचा, बोलण्याची संधी माझ्या एवढ्या आयुष्यातली पहिल्यांदा आहे आणि म्हणून मी त्याबद्दल आनंद व्यक्त करतो. फक्त त्याबद्दल मी थोडासा संभ्रमात आहे की आज आमचे तरुण त्यांच्या पालकांना इकडे घेऊन आले म्हणून त्यांचं अभिनंदन करू की थोडे आता हा सुटलेला आहे आपला, अशा मुलांनाही आपण घेऊन आलात पालक, म्हणून तुमचं अभिनंदन करू. ह्या थोड्या संभ्रमात आहे, पण मला आज अभिनंदन दोघांचंही करायचं आहे. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज पालक तुमच्या पाठीशी आहेत, ह्याच्यात जगात काहीच नाही. फादरांनी आता ते सांगितलं. खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात की आज तुमचे पालक तुमच्या सोबत आहेत, तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही त्यांच्या सोबत आहात. आज तुमच्या वयाची कितीतरी मुलं, कारण बाहेर जाऊन बघितल्यावर आपल्याला कळतं, त्यांच्या आईवडिलांनी जन्म दिला पण त्यांनी त्यांचं पालकत्व नाकारलेलं आहे. ते त्यांच्या पालक नाही आहेत, त्यांचे पालक कोणीतरी सिस्टर्स आणि फादर्स आणि आपण सामान्य लोक त्यांचे फादर्स बनलेलो आहोत, त्यांचे पालक बनलेलो आहोत. त्या मुलांना, बऱ्याच मुलांना ठाऊक नाही, ठाऊकही नाही who are my parents, माझे पालक कोण. आज इथे बसलेल्यापैकी एकही मुलगा असं सांगू शकत नाही, कारण त्यांचे पालक आज त्यांच्या सोबत आहेत. ह्याच्यापेक्षा वेगळं भाग्य काय हवं मुलांना. आणि म्हणून मी तुमचा मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. पालकांचे मला अभिनंदन केलं पाहिजे की परमेश्वराने तुम्हाला ही जी काही एक दोन मुलं तुम्ही आज घेऊन इकडे आलेला आहात, काही घरी असतील, त्यांचं पालक होण्याचं, त्यांचे आईवडील होण्याचं आधी आणि त्यांचं पालक होण्याचं भाग्य दिलं. पण त्याच्या आधी तुम्ही आईवडील झालात. आणि मी नेहमी माझ्या भाषणामध्ये किंवा माझ्या पुस्तकामध्ये कुठेतरी वाक्य असेल की माझ्या पालक मित्रांनो, आधी चांगले आईवडील व्हा. आणि माझा अनुभव असा आहे, निरीक्षण असं आहे, जे आईवडील म्हणून सक्सेसफुल आहेत, यशस्वी आहेत, ते पालक म्हणूनही तितकेच सक्सेसफुल, यशस्वी झालेले आहेत. आणि ज्या पालकामध्ये काहीतरी थोडंसं इकडे तिकडे आहे, आपल्या ज्या मुलाची जबाबदारी आपण घेतली आहे, मी नेहमी असं म्हणतो की परमेश्वराने ही देणगी तुम्हाला देताना हळू तुमच्या कानामध्ये सांगितलेलं आहे, हे माझं प्रिय लेकरू मी तुमच्या ताब्यात देतो आहे, त्याला छान घडवा, छान वाढवा आणि याहीपेक्षा छान घडवा. वाढवायला आई वडील वाढवतात, पालकांचं काम घडवण्याचं आहे जे तुम्ही करताय. तेव्हा ही जी देवाची भूमिका आहे, देवाचं काम पालक मित्रांनो तुम्ही करताय. आणि म्हणूनच आपली भारतीय संस्कृती म्हणते मातृदेवो भव, पितृदेवो भव, त्याच्यानंतर मग गुरुदेवो भव वगैरे. त्याला अर्थ आहे खूप. ह्याचं कारण देवाने आपल्याला सोपवलेली जबाबदारी आपण पार पाडतो आहोत. आणि म्हणून मी तुम्हा सर्व पालकांचं अभिनंदन करतो. पण ते करताना आज ही जी जवळीक मला पुन्हा सारखं सारखं काहीतरी वाटतंय, हा आता रिस्पॉन्स आणि सगळं बघून की आपल्या समाजामध्ये काहीतरी नवीन घडणार, काहीतरी नवीन घडण्याची ही सुरुवात आहे. आणि हे चांगलं घडण्यासाठी, ही जवळीकता कायम राहण्यासाठी आज इथे आपण शरीराने, मनाने, विचाराने सगळ्यांनी आपण एकत्र आलेलो आहोत. ही जी आपली जवळीकता आहे ही यापुढे देखील कशी आपल्याला टिकवायची आहे आणि त्यातून एक वेगळा आनंद कसा घ्यायचा आहे त्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी आजचं सत्र आहे. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की एक आपण एका ट्रँगल आहे, तुमची मुलं शिरोबिंदूवर आहे आणि दोन्ही बाजूला तुम्ही पालक आहात, एका बाजूला आई आहे, दुसऱ्या बाजूला वडील आहे. आणि तुमच्यामध्ये जेवढे तुम्ही जवळ येणार आहात, तुम्ही आधी चांगले जेव्हा आई वडील पती पत्नी होणार आहात, जितके जवळ येणार आहात तितका आपला हा शिरोबिंदू ज्याचा आपण पालकत्व स्वीकारलेला आहे तो बिंदू, तो पॉइंट म्हणजेच आपलं मूल हा उत्कर्षाला जाणार आहे, उत्कर्षाचं टोक गाठणार आहे. पण बऱ्याचदा काही वेळेला असंही होत आहे की तेवढ्या पण जवळ येत नाही. तर काही दिवसापूर्वी एका मुलीचं काउन्सिलिंग करत होतो, इतर रिलिजनमधली होती, इतर ठिकाणी दुसऱ्या ठिकाणची होती. आणि मी अभ्यासापेक्षा फॅमिली रिलेशनवर बोलत होतो. आणि मी तिला विचारलं, कसं आहे रिलेशन, घरामध्ये तुम्ही तिघेच आहात?
तिच्या डोळ्यात पाणी आलं. मला म्हणाले, सर, आई माझ्यावर प्रेम करते, पण आतापर्यंत मी आता 15 वर्षाची झाले, मला आनंद वाटेल, मला मला बरं वाटेल, माझी जरा काहीतरी प्रशंसा होईल, असा एकही शब्द तिने आतापर्यंत उच्चारला नाही. जाता येता घालून पाडून बोलायचं. पण माझं नशीब आहे की माझे वडील मला छान समजून घेतात, मला समजावून देतात. ते जर नसतं सर, आज मी तुम्हाला अशी तुमच्या समोर दिसले नसते. मी नक्कीच घरातून बाहेर पडले असते. कसं राहणार त्या घरामध्ये? पण ते जेव्हा आपण जवळ येतो तेव्हा आपल्यामध्ये जर फारकत झाली, आपण जर एकमेकापासून दूर जात असू, तर ही जबाबदारी निभावण्यामध्ये कुठेतरी अडचण निर्माण होते. आणि जो बिंदू आपला टॉपला जायला पाहिजे, ज्याच्यासाठी आपण धडपडतोय, ज्याच्यासाठी आपण पती पत्नी म्हणून एकत्र राहिलो, तो असा खाली आल्याशिवाय त्याचा तो कुठेतरी त्याचं खुंटल्याशिवाय राहणार नाही. त्यालाच आपण काय खुर्चीत ठेवणार आहोत आणि त्याला कदाचित जबाबदार आपण असणार आहोत. किंवा ही जी फॅमिलीमध्ये ही जी बॉन्डिंग आहे, ही जी आपली जवळीकता आहे, मला सांगितलं किंवा एक अर्धा तास आपण जर एकमेकांच्या जवळ आलो तर आपण काय किमया घडवू शकतो, तो मी पहिले ट्रँगलमध्ये बघितलेला आहे. असंच मला पुन्हा एकदा सांगायचं आहे की आपलं पालकांचा आता आपल्या पुढे मी नेहमी म्हणतो, इथल्या कुठल्याही पालकांना जर विचारलं की तुझा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न काय, जिव्हाळ्याचा विषय काय, प्रत्येक जण एकच उत्तर देईल, माझी मुलं, त्यांचं करिअर, त्यांचं उज्ज्वल भवितव्य. ह्याच्या पलीकडे त्यांना काही समस्या नाही तसं नाही. नोकरीच्या आहेत, धंद्याच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, खूप समस्या आहेत, पण त्यांची प्रायोरिटी मुलांना तुम्ही आहात. त्याच्याशिवाय त्यांना ते स्वतःकडे सुद्धा दुर्लक्ष करतात तुमच्यासाठी. आणि हे जेव्हा कुटुंबामध्ये घडतं त्याच्यासाठी पालक जर एवढा जवळ यायला तयार आहेत, आपण जर त्यांच्यापासून दूर गेलो तरी काय होतं बघा. फॅमिली डेव्हलपमेंट किंवा फॅमिलीमधलं सुख शांती सगळे आपल्या हातामध्ये आहे. ती कुठून विकत घेऊन आणायची गरज नाही, त्याला पैसा लागत नाही. हॅपीनेस, आनंद. आपण फलाने आता सांगितलं, माझ्या एका पुस्तकामध्ये मी ते त्यांनी आठवड्यातून किमान एक दिवस, काही तास फक्त आपण फॅमिली, दुसरं कोणी नाही. पाहुण्यांना नो अपॉइंटमेंट, कुठलं फील्ड मूवी काही नाही, टीव्ही बंद, मोबाईल बंद, आणि सगळ्यांनी फक्त एकमेकांचं शेअरिंग केअरिंग, ह्या पलीकडे दुसरं काही नाही. मुलांना जे काही आवडतं ते करायचं. छान कॉफी आणि कॉफीच्या टेबलावर छानशा गप्पा.
की ज्यामुळे फॅमिलीमध्ये एक आनंद निर्माण होतो. पण असं येण्यामध्ये मुलं आणि पालक जर असे एकत्र येऊ शकले नाहीत. 2 वर्षापूर्वी आपल्या समाजामध्ये अशीच एका मुलीचं मी काउन्सिलिंग करत होतो. तिने एक वाक्य वापरलं, ते मी तेवढंच फक्त सांगतो की सर, माझ्या घरामध्ये रिलेशन आहे, आम्ही दोन मुलं, आईवडिलांची, त्यांच्या आजोबा, पण नो रिलेशनशिप. रिलेशन आहे पण रिलेशनशिप नाही. आजोबांना फार कोणी विचारत नाही. आई आपलं ती स्वयंपाक आणि काहीतरी चाललंय, मधून मधून फक्त काही टोकायचं. पप्पा त्यांच्या कामामध्ये किंवा आले की मोबाईलमध्ये. आमच्यामध्ये रिलेशनशिप नाही. हे जर अशा प्रकारचे मुलं आणि पालक एकमेकापासून दूर जर जात असतील तर फॅमिली डेव्हलपमेंटला किंवा आपण ज्याला म्हणतो फॅमिलीचा उत्कर्ष, फॅमिलीची प्रगती, प्रगती म्हणजे पैशाची प्रगती नव्हे, किती आपण सुखामध्ये आनंदामध्ये आहोत. आणि पहिले सुरुवातीला सांगितलं आपण किती आनंदामध्ये आहोत. आणि त्यासाठी आपली ही जवळीकता, आपण जवळ येणं, आपण आपल्यामध्ये एक बॉन्डिंग निर्माण होणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला थोडीशी आचारसंहिता पाळावी लागेल. आपल्याकडून आपण एक आचारसंहिता आपण तयार करू शकतो. त्याच्यातून जर चांगलं काही निष्पन्न होणार असेल, अनेक विकृतीपासून आपली मुलं जर दूर राहणार असतील, त्या विकृतीपासून आपणही स्वतः दूर राहणार असू, तर बघा मुलांना, तुम्हाला सुद्धा देवाने इतकं सुंदर जीवन दिलेलं आहे. मी नेहमी मुलांना सांगतो, जरा आरशापुढे उभे राहा आणि टॉप टू बॉटम स्वतःला तपासा, काय मला देवाने दिलं आहे. So many are mentally retarded, I am not along with them. कितीतरी आहेत ब्लाइंड, कितीतरी आहेत मुके बहिरे, मी त्याच्यातही नाही. कितीतरी फिजिकली हँडिकॅप, मी त्याच्यातही नाही. आणि कितीतरी आहेत ऑर्फन आहेत, मी त्याच्यातही नाही. इतकं सुंदर जीवन, एक शरीर, सगळं जे काही लागतं सुंदर जीवन जगायला आणि स्वतःला घडवायला, हे सगळं परमेश्वराने मुलांनो तुम्हाला दिलेलं आहे. आणि त्यांची सगळ्यात मोठी संपत्ती तुमचे पालक तुमच्यासोबत आहेत. एकदा एका माणसाने सॉक्रेटिसची त्याला फजिती करायची होती आणि मग सॉक्रेटिसला विचारलं, त्याच्या हातामध्ये फुलपाखरू होतं आणि त्याने विचारलं सॉक्रेटिसला, सांग बघू, तुम्ही एवढे फिलॉसॉफर मानता, जगप्रसिद्ध, माझ्या हातातलं फुलपाखरू जिवंत आहे की मेलं आहे?
आणि ठरवलं, जिवंत आहे म्हटलं बोटं दाबायची, फुलपाखरू मरायला किती वेळ लागतो? आणि मेलाय म्हटलं की हळूच अलगद बोटं उघडायची, फुलपाखरू उडून जाणार. पण तो तर सॉक्रेटिस होता, तो म्हणाला, अरे बाबा, हे फुलपाखरू तुझ्या हातात आहे, त्याला मारायचं की तारायचं तूच ठरवणार आहे, मी ठरवणार कोण? माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जीवन, तुमचं आयुष्य हे परमेश्वराने तुमच्या हातात दिलेलं एक सुंदर नाजूक फुलपाखरू आहे. त्याला मारायचं की त्याला छान आकाशामध्ये उडायला लावायचं, सगळं तुमच्या हातात आहे. तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे काय विद्यार्थ्यांनो, आणि तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. हे एकदा आपण मान्य केलं की ह्या सगळ्यासाठी आपली जवळीक फार महत्वाची आहे. तर मी तुम्हाला एक आचारसंहिता सांगतो की आपल्या दोघांनाही तीन प्रकारचे सी अवॉइड करायचे. आणि त्याचा पहिला सी आहे सी फॉर कंपल्शन, सक्ती. आणि सक्तीने कुठलंच काम होत नाही, युक्तीने होतं. सक्ती केल्यामुळे काय होत आहे किंवा काय झालंय आतापर्यंत, मी जर तुम्हाला त्याचे किस्से सांगायला जर लागलो, आज खरंच संध्याकाळ होईल मुलांना, मित्रांनो, संध्याकाळ. किती जणांनी घर सोडलं, किती जणांनी कॉपी करायला ते प्रवृत्त झाले. वरून सक्ती आहे, एवढे मार्क मिळालेच पाहिजे, नो एक्सक्यूज, नो कॉम्प्रोमाइज. आणि कित्येकाने तर हे जगच सोडलं. ह्या पलीकडे मी जास्त सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही की आपली सक्ती काय करू शकते आपल्या मुलांवर, जर आपण सक्ती केली तर काय. पण ही सक्ती माझ्या मित्रांनो, पालक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, पालकच तुमच्यावर करतात असं नाही, असं समजू नका. तुम्ही तितकी सक्ती तुमच्या पालकावर नकळत करता तुमच्या लक्षात येत नाही. नको त्या गोष्टीचा अति हट्ट करणं, मला हेच पाहिजे, असाच मोबाईल पाहिजे, मला इकडे जायचं आहे, मला हीच गाडी पाहिजे, हा हट्ट सुद्धा एक सक्तीच आहे. म्हणजे कंपल्शन, सक्ती, हा सी फक्त पालकांनी अवॉइड करायचा असं नाही, तुम्हा मुलांना देखील अवॉइड करावा लागणार आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये आनंद, शांती, सुख मिळवायचा आहे तर त्याचा पहिला मुद्दा फार महत्वाचा आहे की अलीकडच्या काळामध्ये तर हे हट्ट आणि हे फार अति व्हायला लागलेलं आहे. आणि त्यांना माहिती आहे माझ्या बाबांकडे, आईकडे एवढा पैसा आहे, पण त्याचा उपयोग आपल्याला आणखी कितीतरी गोष्टीसाठी करता येतो. परवा मी नागपूरला गेलो होतो आपल्या एका विद्यार्थ्याच्या कॉन्व्होकेशनसाठी. कुठले किती गरीब राज्यामधली आणि गरीब फॅमिलीमधली मुलं, मी त्यांच्याशी मुद्दाम संवाद साधत होतो. आप किधर से आए, तू कुठून आलास? शेतकऱ्याची मुलं, तो शेतकरी बरोबर आला तर त्याला हे कळत होतं त्याच्या बरोबर हा शेतकरी आहे. आणि त्यांनी कोणी डॉक्टरेट केले, कोणी MTech केलं, कोणी BTech केलं आणि त्यांचं तिथे फेलिसिटेशन 5 तास बोललो. आपल्या समाजातून मला एक विद्यार्थी तिथपर्यंत दिसला. आपल्यासाठी प्राऊड फिलिंग आहे. पैसा पालकांचा त्यासाठी वापरायचा आहे, हट्टासाठी, गाडीसाठी, मोबाईलसाठी. जेव्हा तुम्ही कमवायला लागाल मुलांना, कोण विचारणार आहे तुम्हाला? विमान उडवा, तुम्ही उडवणार आहात. फालतू लाखावेळाची स्कूटर गाडी काय काहीच नाही तुमच्यासाठी. पण ती वेळ येते तेव्हा तेव्हा to avoid the first C, second C for comparison. आणि अलीकडे हा रोग जरा जास्तच वाढत चाललेला आहे की प्रत्येक पालक दुसऱ्या मुलाबरोबर आपल्या मुलांचा सारखी कम्पेअरिंग. मी बघा, माझ्या एवढ्या वर्षाच्या काळामध्ये किमान 100 ट्विन्स, जुळी मुलं माझ्या हाताखालून गेलेली आहेत. कधी दोघांना सारखे गुण किंवा दोघांमध्ये सारखे गुण मला कधी दिसले नाही. एका उदरातून 5-10 मिनिटाच्या फरकाने जन्माला आलेले एका बीजातली दोन मुलं, त्यांच्यामध्ये सारखेपणा नाही, होऊ शकत नाही, तुलना होऊ शकत नाही. आणि आपण कुठल्या तरी आपल्या ऑफिसमधल्या कुणाच्या तरी मुलाशी, नात्यातल्या कुठल्या तरी मुलाशी, ट्रेनमधल्या फ्रेंडमधल्या कुणाच्या तरी मुलाशी आपल्या मुलाला कम्पेअर करतो आणि विनाकारण दुःख वाढवून घेतो, बाकी काही करत नाही. मी तर मुलांना सांगतो, कुणाबरोबर कम्पेअर करू नका. त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, कुठल्याच बाबतीमध्ये पॉझिटिव्ह नाही, निगेटिव्ह नाही. कम्पेअर तुमच्या एकाच व्यक्तीबरोबर होऊ शकते आणि ती व्यक्ती म्हणजे your self only. तुमच्या बरोबर काल मी कुठे होतो, आज मी कुठे आहे, that's all. माझं मन मला सांगताय माझा ग्राफ बरोबर चाललाय, फॉरगेट it. काही कम्पेअर करायची कोणाबरोबर काहीच गरज नाही. आणि आज मुलंही पालकांचं कम्पेअर करायला लागलेले आहेत. आता एक किस्सा सांगितलं तर तुम्ही उडून जाल, पण मी तो किस्सा इथे सांगत नाही. काय प्रकारचे कम्पॅरिझन मुलं पालकांच्या करायला लागलेले आहेत. बघा मुलांनो, तुम्ही सर्व गुण संपन्न नाही तरी तुमच्या पालकांनी तुम्हाला मूल म्हणून स्वीकारलेलं आहे.
तुमच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही उणिवा आहेत, पण त्यांच्यासाठी तुम्ही सर्वांग सुंदर आहात, तुम्ही हुशार आहात, असंच त्यांनी तुम्हाला स्वीकारलेलं आहे. तुम्हाला सुद्धा एक पालक म्हणून, भले ते थोडे कमी शिकले असतील, भले काय परिस्थितीनुसार, पण प्लीज दुसऱ्या कोणाच्या मुला मित्राच्या पालकांबरोबर तुमच्या पालकांचं कंपॅरिझन करून, तुलना करून त्यांना कमी समजू नका. तुमच्यासाठी ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि तेच आहे तुमच्याबरोबर. तुमचं आणि त्यांचं जन्म जन्मांतरीचं नातं आहे. एवढं जवळीकतेचं, रक्ताचं जवळीकतेचं नातं दुसरं असूच शकत नाही. आज मित्र तो उद्या असेल त्याची खात्री नाही, आज जिवलग मैत्रीण उद्या असेल त्याची गॅरंटी नाही. आज पती पत्नीचंही सुद्धा नातं तितकं आपण म्हणू शकत नाही की ते कायमच राहणार आहे, तेही तुटतं. पण हेच एक नातं आहे, आई वडील आणि मुलगा. कुठल्या आई वडील असं सांगू शकत नाही, हो कालपर्यंत माझा मुलगा होता, आज नाही माझा तो मुलगा. तो कोणा मुलंही सांगू शकत नाही, कालपर्यंत ते माझे पालक होते, पण आज त्यांचं आमचं नातं तुटलं आहे. हे जन्म जन्मांतरीचं नातं आहे. आणि ज्यांच्या जे आपल्या आयुष्यभरासाठी आपल्या पाठीशी आहेत त्यांना कोणाशी तरी तुलना करून कमी समजणं आपणच आपलं नुकसान करण्यासारखं आहे. आणि थर्ड सी फॉर क्रिटिसिझम. मी मगाशी सांगितलं त्या आईचं एक उदाहरण, काही केलं तरी क्रिटिसाइजच करायचं, तू असा, तू तसा, तू हेच केलं तू किती चांगले मार्क मिळवले तरी समाधान नाहीच. त्याच्याबद्दल तुम्हाला ते अनुभव सांगता येतील, पण माझा जो टाइम लिमिट आहे त्याच्यामध्ये सगळं बसत नाही म्हणून मी ते, पण तुम्हाला माहीत आहे की आपण हा जर मागे सांगितलं हा तपासण्याचा दिवस आहे, प्रत्येकाने बघायचं मी कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे, मी काय करतो, माझ्या मुलाला किती अप्रिशिएट करतो आणि किती त्याला क्रिटिसाइज करतो. काही चांगलं केलं तरी आम्ही चांगलं बोलणारच नाही. विशेषतः आम्ही बाबा कंपनीचे असतो ना, त्यांचं काम असते, त्यांना असं वाटतं आम्ही आमचा पालकत्व निभावतो. येता जाता बायकोच्या समोर मुलाला खडसावायचं, कडक बोलायचं, की त्याला वाटतं चला बायकोला बरं वाटेल की मी बघ किती माझी इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि अशा प्रकारे हल्ली मुलं सुद्धा 14-15 वर्षाची झाली जी आपल्या इकडे आहेत, विशेषतः ज्या मुलांचे वडील बाहेर असतात ते आईवर दादागिरी करायला लागलेले आहेत, क्रिटिसाइज करायला लागलेले आहेत. तू बघ का तुला काय करतो, पण त्यांच्याकडे आता स्कूटर मोटरसायकल आली आहे, घराचा कारभार त्यांच्या हातात आला आहे, पण कारभारी बाहेर आहे. आणि त्यामुळे ती मुलं आज त्याच्या आईची आणि कधी शिकायला वडिलांची अक्कल काढायला लागलेली आहेत, क्रिटिसाइज करायला लागलेले आहेत. तुला काय कळतं, त्याला सगळं कळायला लागलेलं आहे. म्हणजे क्रिटिसिझम सुद्धा फ्रॉम the both side, की आपण एकमेकांना क्रिटिसाइज करून त्यासाठी आपण एकत्र आहोत का? एकमेकांच्या चुका शोधायला, एकमेकांचे वैगुण्य शोधायला, एकामेकांचा उणिवा उघड करायला. मग आपल्याला माहीत आहे ना माझी आई कशी आहे, तिचे विचार काय, ती कशी बोलते. बऱ्याच मुलांना आई शाळेमध्ये आलेली आवडत नाही, तिचे कपडे आणि तिचे गुण आई नको फिरू, मी काहीतरी कारण सांगेन. ज्या आईने आपला जन्म दिला, इतके वर्ष त्यांनी लहान मोठं केले, इथपर्यंत आणलाय, ती आज आई आपल्याला बऱ्याचदा नको असते. तिच्याकडून काय हवंय तेवढं तरी हवी असतात. आज बऱ्याच मुलांना मी बघतोय, वाईट वाटून घेऊ नका, सगळे असे असतात असं नाही, पण आई वडील फक्त त्यांना ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यासाठी फक्त आई वडील हवे आहेत, इथून नको आहेत. ही हृदयाची जवळीक कुठेतरी तुटत चालले, कमी होत चालले, म्हणून आता उपक्रम आहे माझ्या पालक मित्रांनो. ती जाणवते सगळ्यांना, जे समाजामध्ये वावरतात उघड्या डोळ्यांनी, त्या सगळ्यांना हे जाणवत आहे. पण आजकाल कोणी बोलू शकत नाही. तो बोलण्याचा हक्क कधीच गेला आहे, सामाजिक धाक कधीच संपला आहे, आणि त्यामुळे कोणी बोलत नाही. याचा अर्थ आपण सगळं चांगलंच करतोय असं नाही. जे आपल्या चांगल्याचं आहे, आपल्या जे भल्याचं आहे, आपल्याला कळतं, पालकांना कळतं. मी पालकांना सांगतो मी की तुमच्यासाठी, तुमच्या मुलांसाठी तुमच्या इतके जवळचे मानसशास्त्रज्ञ जगामध्ये नाही. त्यांच्या नुसत्या डोळ्याकडे, चेहऱ्याकडे बघितलं तरी तुम्हाला कळतं आज काहीतरी स्वारी बिघडली आहे, आज काहीतरी झालं आहे. तेव्हा हे 3 C जर आपण अवॉइड केले, आपण एकमेकांच्या जवळ येणार आहोत. जवळीकता वाढवण्यामध्ये हे 3 अडथळे आहेत, ते जरा दूर केले, आपली जवळीकता ज्याच्यासाठी आहे, जो आपल्याला आपल्या जीवनाचे एक गोल आहे म्हटलं तरी चालेल, माझ्या मुलाचा उत्कर्ष, आणि तो साधण्यासाठी ही आपली आचारसंहिता आहे. मला परवानगी असते एक छोटी गोष्ट सांगतो, अदरवाईज I am going to close. एक मिनिट. एका साधू मठामधला वृद्ध झाला होता, त्याला दुसरा एक फॉलोअर नेमायचा होता, त्याचा वारस. आणि मग चार तरुण साधूंना त्यांनी बोलावलं आणि सांगितलं, मग हा 200 किलोमीटरचा ट्रेक आहे, तेवढं चालायचं आणि इथे यायचं, जो पहिला येईल तो माझा वारस झाला. चौघे निघाले. वाटेमध्ये एक महाल दिसला, राजवाडा. त्यांना विश्रांती घ्यायची, तिकडे गेले. राजाने त्यांचं स्वागत केलं, छान गप्पा मारल्या. राजाला वाटलं की ते हुशार आहेत, तेजस्वी आहेत. तो म्हणाला, माझ्याकडे हे धर्मगुरूचं पद रिकामी आहे, जर तुमच्यापैकी कोणी राहिलं तर मी I will be happy. एकाने विचार केला, अजून एवढे किलोमीटर चालायचं आहे, मीच मठापती होऊन किती पदी होईल काय सांगता येत नाही. तो तिकडे अडकला. पुढे राहिले तिघे. पुन्हा एका ठिकाणी वस्ती करायची होती. एक म्हाताऱ्या विधवा आईच्या घरी गेले. तिने स्वागत केलं, पण बिचारी एकटीच होती. छान त्यांची राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था केली. सकाळी निघाली तेव्हा ती म्हातारी जर खिन्न झाली आणि म्हणाली, अरे मी इथे एकटीच राहते, तुम्ही होतात मला किती बरं वाटलं, बघा ना कोणतरी एक माझ्यासोबत राहा, मी काय थोड्या दिवसांनी जाईन, त्यानंतर माझं घर तुमचं आणि पाठीमागे 100 एकर जमीन आहे, ही जो राहील त्याची. तो दुसरा तिथे अडकला. राहिले दोघं. वाटेमध्ये दुपारी परत एका घरी गेले. त्या गृहस्थाने छान स्वागत वगैरे केलं, फलाहार वगैरे झाला. त्याच्या मनात विचार आले, दोघे किती तरुण आहेत, हँडसम आहेत, तेजस्वी आहेत, माझी मुलगी तर लग्नाची झाली आहे, मग ह्यांना कसं विचारायचं की तुम्ही हिच्याशी लग्न करता का, कारण ते तर साधू वेशामध्ये आहेत. त्यांना उलट विचारलं, म्हणे तुमच्या पाहण्यामध्ये असा एखादा कोणीतरी तेजस्वी तरुण तुमच्यासारखा हुशार असेल तर मला सुचवा. त्यातल्या दोघांचा एक तो शेवटी साधू असला तरी माणूसच होता. तो म्हणाला, मी करतो तुमच्या मुलीशी लग्न. तो तिथे अडकला. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे एक ध्येय घेऊन निघालेला आहात. त्या ध्येयाच्या वाटेमधली ही सगळी प्रलोभनं आणि आकर्षणं आहेत. आपल्याला पोचायचं आहे आपल्या ध्येयाकडे आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला एक वेगळं सुख आणि आनंद द्यायचा आहे. त्यासाठी माझ्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.